झाला विघ्न हनुमंताचे बळ लक्षण सर्वता संपूर्ण लक्षणा.
असो. विश्ववंदने ग्रंथकर्ते शांती ब्रह्म एकनाथ महाराज जमलेल्या सर्व राम भक्तांना रामकथा अर्पण करतात. प्रथमतः मी काही सूचक वाचक नाही, परंतु तुमचा सगळ्याचा आशीर्वाद, प्रभू रामचंद्राची कृपा म्हणून करता व्यासपीठावर बसण्याची संधी. या ठिकाणी जमलेली मंडळीचा जर विचार केला तर सर्व काही सुज्ञ मंडळी आहे, माझ्यापेक्षा वयोवृद्ध आहे, ज्ञानव्रत आहे, तपोव्रत आहे आणि त्यांच्या समोर माझ्यासारख्या एका पामरानं बडबड करणं हे काही उचित नाही. परंतु आपले मायकर महाराज आहेत, मुंडे महाराज आहेत, सगळ्यांच्या आशीर्वादाची थाप पाठीवरती पडल्यानंतर या व्यासपीठावर बसायची संधी मिळते आहे. या व्यासपीठावर बसायचा योग येतोय, त्या अनुन्यायाप्रमाणे मी या व्यासपीठावरती आहे. मी माझ्या बुद्धीनं काही बोलू शकत नाही, बोलायचा धनी वेगळा आहे. जसं प्रभू रामचंद्र मला बुद्धी देतील त्याप्रमाणे हा निरोप तुमच्यापर्यंत पोहोच करण्याचे काम करणार आहे. आतापर्यंत आपल्या राम महाराजांनी खूप असं सुंदर वर्णन केलं, त्यांनी अध्याचा शेवटही काढला, इंद्रजिताचं अपमानित केलेलं सुधरून सांगितलं, तिथपर्यंत आपण पोहोचू शकणार नाही, तितक्या खोलवर आपल्याला जाता येणार नाही. परंतु जमल तेवढा प्रयत्न करून प्रभू रामचंद्राच्या बुद्धीप्रमाणे ते तुमच्यापर्यंत पोहोच करण्याचं काम करेल. इंद्रजित इतका अपमानित झाला, इतका अपमानित झाला, इतका अपमानित झाला की त्याला भानच राहिलं नाही इंद्रजिताला. इतका अपमानित झालेला इंद्रजित आणि हनुमानजीच्या समोर उभा राहून काय म्हणला?
हनुमंताचे धैर्यव्रते, हनुमंताचे संग्राम शक्ती, हनुमंताची सवेग गती, अतर्क्य स्थिती दक्षिणा.
हनुमंताच्या म्हणजे त्या वर्णनच करता येईना अशी गती इंद्रजिताची झाली. हनुमंताला काय उपमा द्यावा तेही त्याला कळाना. आपण काही प्रयत्न केले तरी सफल होत नाहीत, निष्फल व्हायला लागले. याचा खेद इंद्रजिताला वाटायला लागला. काय म्हणतोय?
अतर्क्य हनुमंताची गती, ते लक्षणा नाना युक्ती, इंद्रजिताची कुंडली मती, रणी मारवते नाटोपे.
या रणांगणामध्ये हनुमानजी ऐकत नाहीत. इंद्रजिताची गतीच खुंटून गेली. इंद्रजिताला बेभान झाला, त्याला काहीच कळाना, काहीच कळाना. काय उपचार करावा याच्यावरती आणि कुठल्या युक्तीने युद्ध करावं हेच इंद्रजिताला कळाना. अशी गती आणि इंद्रजिताची झाली आहे.
रणे नाटपे मारुती आपले पुरस्वर्य कीर्ती वानरे निंदे प्रती सलज चित्ती इंद्रजी.
इंद्रजित लजायमान झाला. तो म्हणला, इतकी मी कीर्ती कमवली, इतकी आतापर्यंत स्वैर शक्ती कमवली, अहो इंद्राला पकडून आणलं आणि या हनुमानजीनं मला अपमानित केलं, माझं काही उरूज दिलं नाही, अशी गती या हनुमानजीनं केली, असा इंद्रजिताने खेद करतोय आपल्या मनाला.
इंद्रा ते रणी जिंकून पावलो इंद्रजित अभिधान वानरासी करिता रण तृणा समान मज केले.
मी काय कीर्ती केली आतापर्यंत? इंद्रजिता संग युद्ध केलं, इंद्रजिताला जिंकलं, इंद्रजिताला बांधून आणलं, पण ते आता माझ्याकडे शौर्य शक्ती राहिली नाही. मी हनुमानजीवर जे प्रयत्न करतोय ते तरणा समान आहे, एखाद्या गवताच्या काडी समान याच्या पुढे माझी शक्ती चालली आहे, मला काही करता येत नाही, असं इंद्रजिताने आपल्या मनाला खेद करतोय.
मी एक गाडा वीर सृष्टी ऐसा फुगारा होता पोटी रणी वानरे पुरवणी पाटी तृणासाठी मज केले.
मला काय केलं या हनुमानजीनं? माझ्याकडे काय होतं? इतका अहंकार होता, इतका अहंकार होता की माझ्यासारखा वीरच कुणी जन्माला आला नाही की काय अशी मला वाटत होतं, अशी माझ्याकडं अहंता होती, पण त्या अहंतेचं सपाट करून टाकलं. अहंताच माझ्याकडे शिल्लक राहिली नाही, मी सूरवीर नाही अशी माझी अवस्था हनुमानजीने केली. एखाद्या गवताच्या काडीप्रमाणे माझं आणि केलेलं कार्य संपवून टाकलं, असं इंद्रजिताने खेद करतोय.
जळ माझी धैर्य शक्ती माझी जळ वीरव्रती रणी नाटपे मारुती कीर्ती आप कीर्ती मज माझी.
मारुती, अहो माझी मला सुद्धा लाज वाटायला लागली, माझी मला सुद्धा त्याचं शरम वाटायला लागली. का एवढं मी कमवलेलं या हनुमानजीने एका तरणा समान केलं. मी काय केलं ते मला कळाना आणि हनुमानजीने माझ्यावर काय शस्त्र वापरलं तेही मला कळाना. माझी शक्तीच काही क्षीण होऊन गेली, माझ्या शक्तीत काही उरलं नाही, अशी गती हनुमानजीने केली. असा आणि इंद्रजित आपल्या मनाला खेद करतोय.
भंगिला रती आणि सारथी भस्म केली शस्त्र संपत्ती रणी ना जिंकले मारुती क्षीण शक्ती इंद्रजीत.
अहो माझा रथ भंगून टाकला, सारथी मारून टाकला, घोड्याचा तर चकाचूर केला, माझे जे शस्त्रास्त्र होते तेही जाळून टाकले, कुठं काही उरूच दिलं नाही माझ्याजवळ. असा आणि इंद्रजित आपल्या स्वतःच्या मनाला स्वतः मनावर परिणाम झाल्यासारखा खेद करतोय.
नचले शस्त्रास्त्र विक्ती नचले मल्लविद्या व्युत्पत्ती कपट नचले वानरा प्रती चिंतावर्ती इंद्रजीत.
काय काय प्रयोग केले मी, शस्त्रास्त्र चालवले ते चलत नाही, कपट युक्ती चालवली ती चलत नाही, मलयुद्धाचा प्रयत्न केला ते चलत नाही. मग आता शिल्लक काय राहिले माझ्याकडे, मी काय करावं ह्याच्यावर युक्ती हेच मला कळाना झालंय, असा इंद्रजित आणि खेद करतोय.
कोणी एखादी व्यक्ती नचले या वानरा प्रती जळ माझी यश कीर्ती चिंतावर्ती इंद्रजीत.
चिंतेत पडला इंद्रजित, चिंतेत पडला, इतकी चिंता पडली त्याला, माझ्या ह्या जीवनाचा काही अर्थच उरला नाही, मी जन्माला येऊन माझा काही उपयोगच नाही, अशी चिंता त्या इंद्रजिताच्या मनामध्ये उत्पन्न झाली. अहो माझं यश संपलं, कीर्ती संपली, ऐश्वर संपलं, मी काय माझ्या रावणाला सांगू, असा इंद्रजित आणि खेद करतोय.
माझ्या वरदानाची वरदान व्यक्ती मारू शके मज मारुती धरणी नेली रामा प्रती विटंबिती वानरे.
माझ्याकडे जे वरदान आहे त्याच्यावर प्रयोग केला तरी चालणार नाही. ह्यानं जर मला एकदा पकडलं बाबा तर हे मारल्याशिवाय सोडणार नाही. नाही नाही तरी प्रभू रामचंद्राच्या समोर नेऊन उभा करेल, मग माझं काय उरलं, असा माने इंद्रजित खेद करतोय आपल्या मनाला.
रावणे आणले सीतेसी बांधून नेईल मज रामापासी, ते ते करीत अपमानासी रावणासी कोणवारी.
पासी. अहो मी काय करावं, माझ्या बापानं जो केलेला अपराध आहे त्या अपराधाची शिक्षा मला भोगायची पाळी येईल. या बाबानं जर धरलं, रामापुढे नेऊन उभा केलं तर मला गांजल्याशिवाय राहणार नाही, मला त्या ठिकाणी माझी विटंबना केल्याशिवाय राहणार नाही. मग माझं काय सोयरे उरलं, माझ्याकडे काय शक्ती उरली, मी केलेल्या कार्याची पावतीच काय राहिली माझ्याकडं, असा इंद्रजिताने खेद करतोय.
रावणे होवणी भिकारी चोरणी आणली सीता सुंदरी, रावणे करुणे झुंजारी मज निर्धारी नेईल.
सुंदरी राजा रावणानं भिकाऱ्याचं स्वरूप घेतलं, सीतेचं हरण केलं, सीता चोरून आणली आणि त्या बदल्यात ह्यो बाबा मला नेऊन तिथं रामापुढे उभा करील आणि माझी नाही नाही ते विटंबना करील, नाही नाही ते मला भोगायची वेळ आणील. असा आणि असणारा इंद्रजित आपल्या मनाला खेद करतोय, मनाला बोलतोय, त्याला काही कळत नाही, अशी अवस्था इंद्रजिताची झाली आहे.
अंगदाच्या पाळण्यासी खेळणे बांधिले दशमुखासी, पोलसने मागता त्यासी अपमानेसी सोडिला.
काय केलं या राजा रावणाची कथा झालेली आहे पाठीमाग. अहो याला अंगदाच्या पाळण्यावर उलट टांगलं होतं. अंगदानं लघुशंका केली तर ह्याच्या तोंडात जात होती. अशा अवस्था याची झालेली आहे राजा रावणाची आणि ते भोगायची पाळी मला आली आहे, माझ्यापर्यंत पोहोचली आहे. पौलस्तीने सांगितलं होतं त्याच वेळेस, पौलस्तीने मागणी केली तेव्हा दिलं नाही आणि ती वेळ माझ्याकडे आता आली आहे. बाबा हनुमानजी मला पकडून नेल्याशिवाय राहणार नाही, माझी विटंबना केल्याशिवाय राहणार नाही, असा आणि इंद्रजित स्वतःच्या मनाला खेद करतोय.
मुंडनी दाड्या मिशासी मसी लावून या मुखासी, पाच पाट काढोनी शिरासी ऐका लंकेसी दाढीला.
काय केलं त्याची आणखीन काय अवस्था केली? अहो त्याच्या दाढ्या मिशा जायला, त्याच्या शिराचे 5 पाट काढले आणि त्याला लंकेत हाकालून दिलं. असली परिस्थिती या बाबाने केली आहे. माझी काय कथा आहे आता, मी कोण आहे ह्याच्या पुढे, मी काय करणार आहे ह्याच्या पुढे, माझा काही विलास चलत नाही, असा इंद्रजित बोल.
मज धरुणी आणल्या मारुती माझी होईल तैशीच गती.
गती.
काहीच नसले उपपत्ती चिंतावरती इंद्रजीत.
मला जर धरून नेलं तर माझी सुद्धा तीच गत होणार आहे, माझी सुद्धा तीच अवस्था होणार आहे. आणि माझ्या अवस्थेला सोडविण्यासाठी आता कुणी उरलेला नाही, माझ्यावर माझ्या संग धावून येणारा कुणी राहिला नाही. सगळ्यांचा निपांत केला, सगळ्याला मारलं आणि मला सुद्धा जर्जर केलं. आता काय करतो ह्यो बाबा मला सांगता येणार नाही, असं इंद्रजित बोलतोय.
पुची बांधणी हनुमंता येतून मज धरुणी नेता धावण्या कोणी ने सर्वता परम चिंता इंद्रजिता.
मला शेपटामध्ये बांधील आणि शेपटामध्ये बांधून नेईल अशी चिंता इंद्रजिताच्या मनात वाटते. इंद्रजित त्याच्यावर विचार करतोय, आपण काय करावं, कुठं पळावं, कुठं जावं, काय ह्याच्या संग अनेक युद्ध करावं, त्याच्यावर विचार करतोय. पण विचारच कुठला चलाना अशी अवस्था इंद्रजिताची झाली आहे.
सुबद्ध धाक घेतला पोटी रणी वानरा देवोनी पाटी. इंद्रजित पळे उठा उठी पुच्यासाठी दाकोनी.
इंद्रजिताला काही कळाना अशी अवस्था इंद्रजिताची झाली आहे. रणांगणाला पाठ लावली आहे आणि हनुमंताच्या भेन भेन त्या पुच्छ येत आहे का काय शिपूट माझ्याकडे म्हणून इंद्रजितानं पळवाट काढली आहे. लागला डोंगराने पळायला. बोला काय म्हणतोय ते.
पळतान पळवे पुढे पडले पुच्याचे बिरडे ते तलाईवर माझी जडे बहु माकडे गांजिले.
किती गांजला, किती गांजला. अहो पळत असताना त्याला पळता सुद्धा येईना. बरं पळत पळत त्याला शिपूट दिसायला लागलं. शिपूट पुढून आडवा येत आहे की काय, मला पकडताय की काय, मला मारताय की काय, अशी अवस्था इंद्रजिताची झाली. आणि त्याच ठिकाणी.